तर मित्र बघा, हे एकवीस रुपये आणि हे तेवीस रुपये किलोने मिळणार आहेत. तर मित्रांनो, पंधरा रुपये किलो आहे, पण त्याला ठेवता आहे, लॉंग लाईफ नाही आहे तो. मित्रांनो, पंचवीस रुपये किलो तर चोवीस रुपये किलो आहे. बघा, दीडशे रुपये, दो सौ बीस, एक सौ बीस, एक सौ सत्तर. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलो आहे Kalyan A P M C मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना आपण इथे कांदा, बटाटा आणि लसूण यांची प्राईस बघणार काय असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला ना, चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र बघा, समोर आहे ना भाजी मार्केट आहे आणि या साईडला ना कांदा बटाटा मार्केट आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया इथे प्राईस काय असणार आहे. तर बघा मित्रांनो, इथे ना पूर्ण बटाटे बिटाटे बघा, इथे कांदे बिंदे. आपण बघणार आहोत कांद्याची प्राईस काय असणार आहे. हे बघा, इथे कांदे बघा, तर पंचवीस रुपये किलो तर चोवीस रुपये किलो. हे बघा अशा प्रकारे. तर बघा, चोवीस रुपये किलो. तर मित्र बघा, पूर्ण गोणी येणार आहे, कमीत कमी आहे ना पन्नास बावन्न किलो असणार आहे. बघा, इथे लसूण पण आहे. तर मित्र बघा, अडीचशे रुपये, दोनशे चाळीस आहे. तर मित्र बघा, दोनशे तीस रुपयाला आहे. बघा, आणखी पण आहे, पुढे बघूया. पूर्ण लाईनीने सगळे कांदे बटाटे शॉप्स आहे, पूर्ण होलसेलमध्ये मिळणार आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. याची काय किंमत आहे? तो दीडशे रुपये. तर मित्र हा दीडशे रुपये किलो आहे. आणि हा कसा किलो? एकशे चाळीस रुपये. तर मित्र एकशे चाळीस रुपये, दीडशे रुपये. बघा, दीडशे रुपये. बघा, हे सगळे वेगवेगळ्या प्राईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. बघा, एकशे ऐंशी, एकशे साठ रुपये. अच्छा, बघा, एकशे तीस, दोनशेवाला पण आहे. आणि हे कळ्या कशा? ते मित्रांनो, कळ्या पण मिळणार आहे एकशे तीस, एकशे वीस असे वेगवेगळ्या प्राईजमध्ये. तर मित्र बघा, आहे ना चोवीस रुपये किलो आहे कांदा. ही एक गोणी आहे ना, कमीत कमी पंचावन्न साठ किलो असते. बघा, आणखी पण इथे वेगवेगळ्या प्रकारचे मिळतील, थोडे मोठ्या साईजमध्ये पण आहे. ते जरा स्वच्छ आहे याच्यापेक्षा. ताई, हा कसा भाव आहे?
ये वाला दो सौ बीस,
हाँ, दो सौ बीस. और ये वाला
ये वाला एक सौ अस्सी,
एक सौ अस्सी. और वो बड़ा वाला दो सौ चालीस, दोनशे साठ, दोनशे ऐंशी.
दो सौ चालीस, दो सौ साठ, दो सौ अस्सी,
तर कशा वेगवेगळ्या प्राईजमध्ये लसूण मिळणार आहे. और कली कैसा?
एक सौ बीस, एक सौ सत्तर,
एक सौ बीस, एक सौ सत्तर, एक सौ चालीस, एक सौ अस्सी, एकशे साठ.
एक सौ चालीस, एक सौ अस्सी, साठ, ये भी एक सौ अस्सी.
आणि आहे तर हे पण एकशे ऐंशी आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली आहे यांच्याकडं. बघ, कळ्यांची क्वालिटी पण चांगली दिली.
काय भाव काय याचा? कोणते पण तिघांचे वेगवेगळे काय का? अच्छा, दोनशे साठ आहे. तर मित्र बघा, हे दोनशे साठ रुपये. हे किती आहे? दोनशे ऐंशी. तर बघा, हे दोनशे ऐंशी रुपये. आणि आणि हे कसे? दोनशे वीस. हे बघा, हे दोनशे वीस रुपये. क्वालिटी बघू शकता, चांगली चांगली मोठ्या मोठ्या साईजमध्ये. मध्ये किती असेल? पन्नास किलो. मित्र बटाटा आहे ना बघा, हा बावीस रुपये किलो मिळणार आहे. पण तुम्हाला एक दोन किलो पाच किलो असं नाही, पन्नास किलोची गोणी असते ना तशी मिळणार आहे पूर्ण. हे कैसा किलो? ओके, तर मित्रांनो पंधरा रुपये किलो आहे, पण त्याला ठेवता आहे, लॉंग लाईफ नाही आहे तो. अरे छोटा छोटा, ये छोटे साईज वाला दस रुपये किलो. वो ये छोटा है ना, दहा रुपये किलो है. ये कैसा है? चौबीस रुपये किलो. तर मित्रांनो हा चोवीस रुपये आणि हा सोळा रुपये. ये सोलह रुपये है ना? ये ये भी रख सकते ना? गॅरंटी नाही. ओके. तर मित्र हे पण सोळा रुपये, पण हे पण आहे ना लॉंग लाईफ टिकणार नाही असे नाही. जर हे बघा तुम्हाला लॉंग टाईमसाठी ठेवायचे, म्हणजे चार एक महिना वापरायचे तर तुम्ही हे घेऊ शकता चोवीस रुपये किलोवाले. यांची लाईफ जास्त नसते. बघा हे सगळे. तर मित्र बघा इथे पण आहे ना बटाटे बघूया, वीस रुपये काय प्राईस असणार आहे. तर कसा किलो? तेवीस रुपये किलो. तर हा तेवीस रुपये किलो आहे. तर
ठेवणीच्या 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 लाल कांडीच्या
बघा एकशे ऐंशी रुपये किलो. ते बघा ते दीडशे रुपये किलो आहे ते लास्टवाले आहे ना.
और कम वाला चाहिए एक सौ चालीस,
म्हणजे तो एकशे चाळीस रुपये का?
एक सौ चालीस.
हे बघा एकशे चाळीस रुपयाला आहे. आणि हे दीडशे रुपया उटीचा आहे मित्रांनो, दीडशे रुपये. हे बघा हा तेवीस रुपये किलो आहे बटाटा. मित्रांनो लसूण आहे ना हा दोनशे साठ रुपये किलो आहे. कसा? तीनशे रुपयाला दहा किलो. मित्रांनो कांदे तीनशे रुपयाला दहा किलो मिळणार आहे, बाहेर आहे. मित्रांनो समोर तर आपण बघितलं, तिकडे पण प्राईस बघितली. आणि या साईडला बघितलं त्या साईडला आहे ना का कांदा मार्केट आहे, पण जास्त दुकानं नाही. इकडे बघा इथं पण मोठा कांदा मार्केट आहे, कांदा बटाटा मार्केट आहे. तर इकडे पण आपण जाऊन बघूया प्राईस काय असणार इथं पण. कसं किलो आहे बटाटा?
तेवीस.
तेवीस रुपये किलो. मित्र बटाटा तेवीस रुपये किलो. हे कसं आहे?
हो हे छोटे कसे सेट?
ते छोटावाला कसं आहे?
ये तुम्हारे को पंद्रह रुपए आएगा.
पंधरा रुपया. तर बघा छोटी साईज आहे ना पंधरा रुपये. तिकडे तुम्हाला जाऊन ते सोळा होते, बघा इथे पंधरा रुपये. थोडा भाव इथे कमी आहे. बघा आणखी आतमध्ये पण आहे. बघा इथे पण तुम्हाला बटाट्यामध्ये ना खूप सारी वेगवेगळी व्हरायटी मला छोट्या मोठ्या साईजमध्ये प्रत्येक साईजमध्ये बटाटे मिळणार आहे इथं.
हे लसण कैसा अंकल? लसण कैसा आहे? तर मित्रांनो, हे एकशे साठ रुपये आणि मोठ्या साईजमध्ये पण आहे बघा आणखी. हे बघा, मोठ्या मोठ्या साईजमध्ये. मग इथे पण आहे. हे बघा, इथे पण आणखी चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला लसूण मिळणार आहे. हे बघा, दोनशे तीस, हा दोनशे चाळीस रुपये किलो आहे आणि तो दोनशे तीस रुपये किलो आहे. आणि हे कसे आहे? दोनशे साठ रुपये. हे बघा, हे दोनशे साठ रुपये किलो आहे. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे आणि स्वच्छ स्वच्छ आहे. आणि कळ्या पण बघा, हे बघा, कळ्या आहे ना दोनशे रुपये किलो आहे आणि बघा, एकशे चाळीस रुपये किलो. आणखी इथे पण आहे. खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी आहे ना तुम्हाला मिळणार आहे लसूण कांद्यांमध्ये. हो. कांदा कसा आहे भाऊ? चोवीस रुपये किलो. तर मित्रांनो, चोवीस रुपये किलो आहे बघा. हे ठेवणारे कांदे आहे ना? ठेवणारे कांदे आहे ना? ओके. तर मित्रांनो, तुम्ही पावसाळभर वापरू शकता. तर मित्र बघा, हा एकशे साठ रुपये किलो आहे. आणि हे कसे?
तो एकच आहे.
एकच आहे. अच्छा, तो एकशे ऐंशी रुपयाला बघा. आणि ते मोठेवाले दोनशे साठ. तर मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये दोनशे साठ रुपये किलो आहे. सेट बटाटे कसे? एकवीस रुपये किलो. आणि हे तर मित्रांनो, हे तेवीस रुपये किलो आहे, एकवीस रुपये किलो आहे. पूर्ण गोणीच घ्यावी लागेल ना यासाठी? ओके. एका गोणीमध्ये किती असतात? पन्नास किलो. तर मित्र बघा, हे एकवीस रुपये आणि हे तेवीस रुपये किलोने मिळणार आहे इथं. आणि क्वालिटी पण आहे. आणखी इथे पण आहे आणि या साईडला पण आहे. तर तुम्हाला बटाटे वगैरे पाहिजे ना, मिळणार. बघा, इथे पण खूप सारे बटाटे, नवीन जुने जसे पाहिजे तसे मिळणार आहे. कसे? तेवीस रुपये. तर मित्रांनो, तेवीस रुपये किलो. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना, चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.